आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. शहराच्या उच्चभ्रू परिसरामध्ये चालणारा आणि विशेष म्हणजे ऑनलाईन पद्धतीनं चालवला जाणाऱ्या बेकायदा वेश्या व्यवसायाचा पर्दाफाश करण्यात आला आहे. विमाननगरमध्ये असलेल्या एका हॉटेलमध्ये केलेल्या कारवाईत चक्क एक अभिनेत्री वेश्या व्यवसाय करत असताना आढळून आली आहे. तिच्यासह उझबेकिस्तान येथील दोन तरुणींना ताब्यात घेण्यात आले. मागील काही दिवसात पुण्यात चालणाऱ्या बेकायदा वेश्या व्यवसायावर गुन्हे शाखेच्या सामाजिक सुरक्षा विभागानं लक्ष केंद्रित केलंय. या प्रकरणी दलाल इरफान उर्फ राहुल मदन उर्फ मदन संन्यासी आणि रोहित पूर्णनाव पत्ता माहीत नाही या दोघा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध अधिनियम कायद्यान्वये विमाननगर पोलीस ठाण्यात पोलिसांनी फिर्याद दाखल केली आहे. विमाननगर भागातील निको गार्डन रस्त्यावरील एका हॉटेलमध्ये बेकायदा वेश्या व्यवसाय चालवला जात असून या ठिकाणी परदेशी तरुणी पुरवल्या जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार गुन्हे शाखेच्या पोलिसांनी मंगळवारी रात्री हॉटेलमध्ये बनावट ग्राहक पाठवले. या ग्राहकामार्फत खात्री केल्यानंतर या ठिकाणी पंचासमक्ष छापा टाकण्यात आला. यावेळी दोन खोल्यांमध्ये या तरुणींना ठेवण्यात आलेलं होतं. यामध्ये उझबेकिस्तानच्या दोन आणि राजस्थानच्या एका तरुणीचा समावेश आहे. राजस्थानची तरुणी स्थानिक पातळीवर अभिनेत्री म्हणून काम करत असल्याची माहिती समोर आली आहे. दलाल म्हणून काम करणारे आरोपी इरफान आणि रोहित परराज्यातील तरुण वेश्या व्यवसायाचं हे रॅकेट ऑनलाईन पद्धतीनं चालवत असल्याचं समोर आलंय.
ही कारवाई विमाननगर परिसरामधल्या एका पंचतारांकित हॉटेलमध्ये झालेली आहे. तर ऑनलाईन एजंट असतात, ते तुम्हाला ग्राहकांना मुली पुरवतात. त्या अनुषंगाने आपण गोपनीय माहिती मिळाली होती की पर्टिक्युलर 2-3 एजंट आहेत, ते परदेशी मुली ग्राहकांना वेश्यागमनासाठी देतात. त्याप्रमाणे आम्ही एक बनावट ग्राहक पाठवून ट्रॅप रचला होता. त्या एजंटशी बोलणं केलं आधी. एजंटनी सांगितलं की एका पंचतारांकित हॉटेलमध्ये जा, तिथे तुम्हाला 2 फॉरेनर मुली मिळतील. आणि त्यानंतर आपले ग्राहक तिथं गेले. त्यानंतर आपण ट्रॅप लावल्याप्रमाणे तिथं ट्रॅप करून 2 मुलींना तिथं ताब्यात घेतलं. तर त्या कझाकिस्तानच्या मुली होत्या. त्यानंतर त्यांच्याकडनं आपण माहिती घेतली. त्यांनी सांगितली की त्यांच्या बरोबरची एक मुलगी आहे, ती कोरेगाव पार्क परिसरामधल्या एका हॉटेलमध्ये. त्यानंतर तिलासुद्धा तिकडनं ताब्यात घेतलं. त्यांची तिघींची सुटका केली आणि 3 जे एजंट होते त्यांच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे आपण त्या अनुषंगाने पिटा ॲक्ट अंडर. यापूर्वी पण अशा अनेक कारवाया सामाजिक सुरक्षा विभागाकडनं केलेल्या आहेत. अजून पण मुली कदाचित असू शकतील, त्या अनुषंगाने तपास चालू आहे आमचा. आम्ही गोपनीयरित्या माहिती घेऊन अशा एजंट्सवरती कारवाई करून गुन्हे दाखल करणार आणि त्याच्यानंतर अशा बऱ्याच मुलींची यापूर्वी सामाजिक सुरक्षा विभागाने सुटका केलेली आहे आणि भविष्यातसुद्धा अशा प्रकारचे गुन्हे दाखल करून ज्या काही पीडित मुली असेल किंवा अशा एजंट्सच्या प्रलोभनांना बळी पडलेले कोणी असेल तर त्यांची पण आम्ही नक्कीच सुटका करू या वेश्या व्यवसायाच्या.
तर मुलींचं बॅकग्राऊंड वगैरे काय?
सांगू? हां, त्यातल्या 2 मुली होत्या फॉरेनर आहेत, म्हणजे कझाकिस्तान देशातल्या आहे, आणि तिसरी एक मुलगी ती भारतातलीच आहे, राजस्थानच्या कोटामधली मुलगी आहे ती, आणि ती फिल्म इंडस्ट्रीमध्ये सध्या स्ट्रगलिंग ॲक्टरसारखी आहे, मॉडेलिंग वगैरे करते, असं तिच्या प्राथमिक माहिती आम्हाला मिळालेली आहे.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, पुणे.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.